सर्कस शेवटच्या घटका मोजत असल्याची खंत संचालक रफिक शेख यांनी व्यक्त केली.
सोलापुरात सध्या राजकमल सर्कसचा परिवार आला आहे. मात्र काळाच्या ओघात प्रेक्षक सर्कस पाहायला येत नसून सर्कस काही दिवसात बंद होईल अशी खंत संचालक रफिक शेख यांनी व्यक्त केली आहे. सध्याच्या वाढत्या सोशल मीडियाच्या प्रभावामुळे प्रेक्षकांनीही सर्कसकडे पाठ फिरवली आहे. काही वर्षांपूर्वी कोणत्याही गावात सर्कस आला की लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचीच सर्कस पाहण्याची गर्दी दिसायची. आता त्याची जागा मोकळ्या खुर्च्यांनी घेतली आहे. हे चित्र नक्कीच चांगले नसल्याचे प्रेक्षक सांगतात. असे झाले तर आमच्या मुलांना आम्हाला सर्कस अशी होती हे चित्र दाखवून सांगावे लागेल, असे एका शाळेच्या शिक्षिकेने सांगितले. आजही लहान मुलांना सर्कसचा ओढा थोडाफार टिकून आहे, तो सर्कसमधील विदूषकांच्या आकर्षणामुळे. लहान मुले या विदूषकाचे खेळ पाहण्यासाठी येत आहेत. पण सध्या सर्कस अखेरची घटना मोजत असून काही दिवसांनी सर्कस बंद झालेली दिसेल अशीही भीती शेख यांनी व्यक्त केली. केरळ सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनानेही सर्कसला आर्थिक मदत केल्यास, कलावंतांना पेन्शन योजना सुरू केल्यास या कौटुंबिक करमणूक खेळास नवसंजीवनी मिळू शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सर्कसमधून लहान मुलांनाही बंदी घातल्याने आता कसरतीचे खेळ करणारे कलावंत तयार होणे बंद झाल्याची माहिती राजकमल सर्कसचे संचालक रफिक शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दररोजचे 3 शो आहेत. 2 तासाचा एक प्रोग्राम असतो. 1 वाजता, 4 वाजता आणि 7 वाजता. लहान मुलं आणि फॅमिली बघण्यासारखा शो आहे. सगळ्यांनी यावं, सर्कसला थोडं सहकार्य करावं. सर्कस हे 55 वर्ष झाले सर आम्हाला. 1969 पासून सर्कस चालू आहे आपली. माझी तिसरी पिढी सर्कसला इन्व्हॉल्व आहे सर. ते शोलेचे शूटिंग असताना आमचे एक अर्जुन मास्टर म्हणून होते, ते त्यांचं डबिंग, धर्मेंद्रचं डबिंग केलेलं आहे. कोई हसीना जब रूठ जाती ते गाण्याचं डबिंग त्यांनी. शाळकरी मुलं यावं, आम्ही त्यांना त्यांच्यासाठी काय तर डिस्काउंट देणार आहे त्यासाठी.
सर, आपल्या खेळाचं टायमिंग काय आहे?
1 वाजता, 4 वाजता आणि 7 वाजता 2 तासाचा एक शो असतो.
तर किती कलाकार आहेत?
टोटल 82 कलाकार आहेत आपले ऑल इंडियाचे.
काय?
मणिपुरी आर्टिस्ट पण आहेत.
त्यामध्ये जोकर्स किती आहेत?
जोकर्स 4 जोकर्स आहेत.
महिलांचा सहभाग किती आहे त्यामध्ये?
महिलांचं 13-14 महिला आहेत.
सोशल मीडिया, केंद्र सरकारने प्राण्यांवर घातलेली बंदी, तसेच लहान मुलांना सर्कसमध्ये काम करण्यास बंदी या अशा अनेक गोष्टींचा सर्कसला मोठा फटका बसलाय. सर्कस चालवण्यासाठी द्यावे लागणारे जागा भाडे, लाईट बिल, त्याचबरोबर कलाकारांना मानधन देऊन हा सर्कसचा गाडा ओढणाऱ्या व्यवसायाला जगवण्यासाठी आता सरकारनेच पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा यामधील गोरगरीब कलावंत करत आहेत. अन्यथा पुढच्या पिढीला सर्कस म्हणजे काय हे पुस्तकातूनच पाहावे लागेल असेही ते म्हणाले.